नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. गेल्या 2 दिवसात काही खुशी तर काही गम असं वातावरण होतं. कारणही तसंच होतं. देशातील सर्वोच्च अशी समजली जाणारी UPSCच्या 2024च्या परीक्षेचा निकाल लागला आणि त्याच्यात जवळपास एकूण लागलेल्या निकालातील 10% विद्यार्थी महाराष्ट्रातले आहेत. तर तिकडं जम्मू आणि काश्मीरमध्ये पहलगाम येथे अतिरेक्यांनी पर्यटकांवर हल्ला केला आणि या हल्ल्यात जवळपास 28 जण मृत्युमुखी पडले. त्यातील 6 जण महाराष्ट्रातील होते आणि त्या 6मध्ये माझी जी सासरवाडी नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील झोडगे आहे, त्या झोडग्यातील <clears throat> दिलीप देसले हे एक होते. त्यामुळं हे वातावरण असं काही खुशी आणि काही गमसारखंच होतं. असो, जो UPSCचा एप्रिल 2024च्या परीक्षेचा निकाल परवा जाहीर झाला आणि ही UPSC crack करणारे जी महाराष्ट्रातील तरुणाई होती त्यातील उल्लेखनीय असं मला तिघंजण झालं. त्यात यवतमाळची <clears throat> मुस्लिम कन्या आदिबा आनम, कोल्हापूरच्या कागल तालुक्यातील बिरोबा ढोणे आणि आपल्या धाराशिव जिल्ह्यातील इवलूशा अशा सटवाई वाडीचा खोत. त्या तिघांनी 2024ची UPSCची परीक्षा दिली होती आणि त्यांनी ती क्रॅक केली आहे. यवतमाळची <clears throat> जी कन्या आहे आदिबा आनंद, ही 2020ला तिनं BSc तिचं पूर्ण केलं आणि आपल्याला प्रशासकीय अधिकारीच व्हायचं आहे हे ध्येय ठेवून मग तिनं घरची बेताचीच परिस्थिती असताना, वडील रिक्षा चालवत असतानाही तिनं निर्धार केला आणि तिनं दिल्ली गाठली. दिल्लीत तिनं UPSCच्या परीक्षेचा अभ्यास सुरू केला. तेथील <clears throat> जी मुस्लिम समाजातील मक्का मदिनेला जाण्यासाठी जी ही असतात ते त्या केंद्रानं आपल्या समाजातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेता यावं, प्रशासकीय सेवेत त्यांना जाता यावं, यासाठी जी व्यवस्था निर्माण केली आहे त्यात ती सहभागी झाली आणि मग तिनं UPSCचा अभ्यास केला. तब्बल तिसऱ्या प्रयत्नात तिला हे यश मिळालं आहे. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रातील मुस्लिम समाजातील ती IAS होणारी पहिली महिला ठरणार आहे. <clears throat> Birudev Dhone हा धनगर समाजातील तरुण आपल्या <clears throat> मेंढ्या राखणीच्या पालाबरोबर त्याचंही सारखं स्थित्यंतर व्हायचे, पण त्यानं जिद्द आणि चिकाटीनं आपल्यालाही प्रशासकीय सेवेत जायचं आहे म्हणून UPSCचा अभ्यास सुरू केला आणि त्यानं 2024ची UPSC परीक्षा क्रॅक केली. त्याला <clears throat> IPS cadre मिळेल हे निश्चित. पूर्वी कळंब तालुक्यात असलेल्या आणि आता वाशी तालुक्यात असणाऱ्या सटवाई वाडी ही 100 <clears throat> उमऱ्याचंही गाव नाही. गावात मात्र शैक्षणिक वातावरण पूर्वीपासूनच आहे. गावातील 7-8 तिघं चौघं प्राध्यापक म्हणून सेवानिवृत्त झाले आहेत. <clears throat> दोघं तिघं अजून अद्यापही सेवेत आहेत. काही जण वकिली पण करतात. तर येथील <clears throat> Prithvijit Khot यानंही 2024ची UPSC परीक्षा क्रॅक केली आहे. त्यालाही UPSCचं चांगलं केडर मिळेल असंच ते दिसतंय. दहावीपर्यंतचं त्याचं शिक्षण सटवाईवाडीपासून 3-4 किलोमीटरवर असणाऱ्या तेरखेडा येथील गणेश विद्यालयात झालं आहे. आणि त्यानंतर मग त्यानं पुणे येथे थांबून UPSCचं पुढचा अभ्यास केला आहे. तसं कळंब आणि वाशीच्या त्या कोपऱ्यात UPSC crack करणारा खोत हा दुसरा विद्यार्थी आहे. यापूर्वी गणेश सुधाकर बरे यानंही UPSC crack केली होती. सध्या तो देशाच्या पोस्टल सेवेत महाराष्ट्राचा प्रमुख म्हणून काम पाहत आहे. UPSC crack केली म्हणजे कलेक्टरच होणं असं काही नसतं. तर UPSC crack केल्यानंतर UPSCचे 20 वेगवेगळे हे असतात आणि त्या 20 ह्याच्यापैकी कुठलं तरी केडर तुम्हाला मिळत असतं. तेही तुम्ही गुण किती मिळवलेत, तुमचा प्रवर्ग कोणता आहे यावर ते ठरत असतं. आणि मग त्यानंतर त्या त्या <clears throat> ह्याच्यातल्या ट्रेनिंग तुमचं होतं आणि मग तुम्हाला पोस्टिंग मिळत असतं. या सर्व महाराष्ट्रातील <clears throat> UPSC crack करणाऱ्या विद्यार्थ्यांचं आपले अण्णा यूट्यूब चॅनल अभिनंदन करतं आणि त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छाही देतो. पहलगाम येथील बेताब व्हॅलीत परवा अतिरेक्यांनी बेछूट असा गोळीबार केला आणि चक्क जात आणि धर्म विचारत नरसंहार केला. याच्यात जवळपास 28 जणांना प्राण गमवावे लागले आहे. त्यातील महाराष्ट्रातील 6 जण होते. त्या 6 जणात इतक्या डोंबिवलीतील तिघं होते, ते तिघंही मावस भाऊ होते. तर पनवेल येथील <clears throat> स्थायिक असलेले दिलीप जयवंत देसले, जे की मूळ झोडगे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथील रहिवासी होते, तेही होते. तर पुण्यातील <clears throat> Jagdale आणि त्यांचे सहकारी असे ते 6 जण होते. 6ही जणांचे मृतदेह काल आणि परवा महाराष्ट्रात आणण्यात आले आणि त्यांच्या मृतदेहावर अंत्यसंस्कारही झाले आहेत. हे जे घडलं की फार वाईटच असं होतं. ज्या जम्मू काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित होईल असं वातावरण तयार होत होतं, त्यात आज अशा <clears throat> पहलगामच्या नजीकच्या असलेल्या या <clears throat> Betaab व्हॅलीत ही घटना घडली आहे. या व्हॅलीतला जायला तिथपर्यंत मोटर वाहन जात नाही. तिथं एक तर घोड्यावरून किंवा चालत जावं लागतं. परंतु निसर्गानं तिथं मुक्त हस्ते उधळण केल्यामुळं पर्यटकांना ते ठिकाण पाहण्यासाठी हवं हवंसं वाटतं आणि म्हणून लोक जम्मू काश्मीरला गेले की <clears throat> Betaab व्हॅलीलाही भेट देत असतात. <clears throat> याच्यात जे नवीन पनवेलमध्ये सध्या स्थायिक असलेल्या दिलीप <clears throat> Jairam Desale हे मूळ यांचा जन्म झोडगे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथे. तेथेच त्यांनी <clears throat> तेथील जनता विद्यालयात माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं आणि साधारणतः 1985 ते 90च्या दरम्यान ते <clears throat> कामासाठी पनवेलमध्ये आले आणि त्यांनी तेथेच <clears throat> तेथून नजीक असलेल्या तुर्भे येथील जिथं ज्या ठिकाणी रासायनिक औद्योगिक क्षेत्र आहे तेथे लुब्रिझॉल या <clears throat> कंपनीत नोकरी आणि नोकरी करत असताना तिथं त्यांनी चांगला जम बसवला आणि ते नवीन पनवेलमध्ये स्थायिक पण झाले. <clears throat> स्थायिक झाल्यानंतर आता नुकतेच ते लुब्रिझॉलमधून सेवानिवृत्त झाले होते. यापूर्वीही त्यांनी एकदा काश्मीरला पर्यटनानिमित्त भेट दिली होती आणि परवा 19-20 तारखेला ते त्यांच्या पत्नी आणि काही सहकार्यासह परत काश्मीरच्या पर्यटनाला गेले होते आणि त्या <clears throat> Betaab व्हॅलीत झालेल्या गोळीबारात दिलीप देसले यांच्या चेहऱ्यावर <clears throat> अतिरेक्यांनी 3-4 गोळ्या मारल्या, त्यात त्यांचा प्राण गेला आणि चेहराही छिन्न विच्छिन्न असं झाला. त्यामुळं त्यांच्या सोबत असलेल्या पत्नीलाही त्यांचा चेहरा दाखवण्यात आलेला नव्हता. <clears throat> Dilip Desale हे जयराम देसले यांची जी 5 अपत्य होती त्यातील एक होते. जयराम देसले यांना 3 मुलं आणि 2 मुली. 3 मुलापैकी <clears throat> Dilip आणि <clears throat> त्यांचा एक भाऊ हे पनवेलमध्ये नोकरीनिमित्त झोडग्यातून स्थलांतरित झाले होते. तर मोठे बंधू भीमराव हे झोडग्यातच असतात आणि शेती करतात. आता सेवानिवृत्त झाल्यानंतर दिलीप देसले यांनाही शेतीच करायची होती, त्यासाठीच त्यांनी नुकतंच झोडग्यात घरी बांधलं होतं आणि शेती करण्यास सुरुवातही केली होती. मात्र त्यांचा हा निवृत्तीनंतरचा बेत पूर्ण होऊ शकला नाही. दिलीप देसले यांना आपले अण्णा या यूट्यूब चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.